पोलीस असल्याची बतावणी करून कुंकवाला आलेल्या पाहुण्यांच्या अंगठ्या लंपास. मालेगाव शहराजवळील नागरतास बायपास पुलाजवळ दोन इसमाला मोटारसायकलवरून आलेल्या दोन व्यक्तींनी पोलीस असल्याची बतावणी करून दोन सोन्याच्या अंगठ्या घेऊन पोबारा केल्याची फिर्याद मालेगाव पोलीस स्टेशनला दिली. सविस्तर माहिती अशी की संतोष आत्माराम ठोंबे, राहणार पारडी ताड, तालुका मंगरुळपीर, सोपान तुकाराम चौधरी, राहणार तोरणाळा, तालुका वाशिम यांनी दिलेल्या फिर्यादीत बोर्डी येथील कुंकवाच्या कार्यक्रम आटपून जात असताना नागरतास बायपास पुलाखाली दोन अज्ञात व्यक्ती जवळ आले व म्हणाले, येथे एका महिलेच्या गळ्यातील चेन चोरी गेली आहे. आचारसंहिता असल्याने तुम्ही सोने घालून कसे काय फिरता? तुमच्या अंगठ्या खिशात काढून ठेवा. त्यांनी त्यांच्या हातातील अंगठ्या खिशात काढून ठेवल्या. चोरटे अंगठ्या घेऊन फरार झाल्यानंतर सोन्याच्या अंगठ्या गेल्याची लक्षात आल्याने मालेगाव पोलिसात दिली फिर्याद. दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल क- क- केला असून पुढील तपास ठाणेदार राजेश खेरडे यांच्या मार्गदर्शनात पुढील तपास चालू असल्याची माहिती मिळालेली आहे. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.